कलेक्शन जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन, वाव, खूप सुंदर. पाहिजे तर तुम्हाला तो नक्की 500 ते 550 पर्यंत आरामात देतो. पण म्हणजे असे असो, लाईट कलर असो किंवा डस्टी कलर असो, सगळ्या प्रकारचे तुम्हाला कलर चार्ट इथे. मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. मंडळी, तुम्हाला बिझनेस करायचा आहे आणि पैसे नाही असं नका म्हणू. बिझनेस करायचं म्हटलं की पैसे आपल्याला हवेच असतात. बिझनेस छोटा असो किंवा मोठा असो, तुमच्यासाठी प्रिंटेड साडीचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. खूप सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला एकदम स्वस्त आणि चांगल्या रेंज मध्ये तुम्हाला इथं क्वालिटी साड्यांची मिळणार आहे. म्हणजे साड्यांची क्वालिटी तुम्हाला सांगण्यापेक्षा मी तुम्हाला आज डायरेक्टली दाखवते. तुम्ही एक एक जे पण मी तुम्हाला प्रॉडक्ट दाखवते ते तुम्ही पटकन बघत चला, कारण इतके छान छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. फर्स्ट कलेक्शन जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हाईट आणि पिंकचं कॉम्बिनेशन, वाव, खूप सुंदर. सगळ्या लेडीज लोकांना पिंक कलर लिटरली खूपच आवडतो आणि बऱ्याचशा महिलांना पिंक कलर खूप आवडतो. तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर. आता होळी स्पेशल जर तुम्हाला असं कलेक्शन हवं असेल तर तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. होळीमध्ये कसं असतं, व्हाईट जास्त करून वेअर करतात लोक, कारण काय असतं ना, व्हाईट कलर वर जर कलर लागला तर तो मस्त उठून दिसतो आणि छानपैकी होळी अशी आपली साजरी होते. अगदी छान तुम्हाला कलेक्शन मिळत असतं. फुल लेंथ सोबत, फुल कट सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मिळत असतं. पण मंडळी, सर्वात मेन तुम्हाला सांगते, जे पण तुम्ही इथून कलेक्शन घेता ते तुम्हाला सेट वाईज कलेक्शन घ्यावे लागतात. बघा, आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. छानपैकी आहे रेनियल मटेरियल मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला सिरोस्कीचं फॅन्सी मटेरियल मध्ये तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. तुम्ही रिटेलर कडे जर गेले आणि असं कॉन्सेप्ट मागितलं तर त्याला, म्हणजे त्या दुकानदाराला तुम्ही सांगितलं की आम्हाला असं थोडं चडक भडक पाहिजे किंवा सिरोस्कीचं मोती वर्कचं कामाचं मला साडी पाहिजे, तर तुम्हाला तो नक्की 500 ते 550 पर्यंत आरामात देतो. पण म्हणजे असे कलेक्शन तुम्हाला एकदम 400च्या आत कलेक्शन तुम्हाला मिळतात. तुम्ही विचार करूनही तुम्हाला असं वाटत असेल की नक्कीच खरंच खूप स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला प्रॉडक्ट मिळत असतं. सिरोस्की टचअप असो, स्टोन वर्क असो, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथे मिळत असते. चांगल्या रेटमध्ये, चांगल्या स्वस्त रेंजमध्ये मिळत असेल. आणि सर्वात मेन म्हणजे सर्वात चांगली गोष्ट तुम्हाला सांगते म्हणजे तुम्ही नवीन असाल बिझनेस करण्यात, तुम्हाला वाटत असेल बिझनेस स्टार्ट करावं पण नेमकं असं प्लॅटफॉर्म हवं आम्हाला ट्रस्टेबल, पण तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, जे आपलं मराठी चॅनल आहे Jalan Mega Mart, त्याला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन प्रोडक्ट येत असतील, तुम्हाला असे छान छान प्रोडक्ट दिसतील, जेणेकरून तुम्हाला वाटेल की नक्की बिझनेस स्टार्ट करावा. म्हणजे जर वाटत असेल डायरेक्टली यावं तर तुम्ही येऊ शकता. Surat स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर आहे.
सरळ Raghukul Textile Market आहे, 17 नंबर लिफ्ट, सरळ चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. आपण एक एक कलेक्शन बघूया. जसं तुम्ही हे बघू शकता, दाणी मटेरियल मध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळणार आहे. आणि हे जे तुम्हाला कलेक्शन आज मी दाखवत आहे ना, हे 365 दिवस चालत असतात. तुम्ही बघू शकता छानपैकी तुम्हाला असं फ्लावर प्रिंट असो, डार्क कलर असो, लाईट कलर असो किंवा डस्टी कलर असो, सगळ्या प्रकारचे तुम्हाला कलर चार्ट इथे अवेलेबल मिळतात. पण सर्वात मेन गोष्ट अशी आहे, जे पण तुम्ही इथून कलेक्शन घेता तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. तुम्ही बघू शकता छानपैकी सुंदरसे कलर चार्ट तुम्हाला याच्यात तुम्हाला मिळणार आहे. 8 पीस सेट असणार आहे, तर तुम्हाला कंपल्सरी 8 पीस घ्यावं लागतं. याला मोठं रिझन आहे. तुम्हाला वाटत असेल की मॅडम आम्ही सेट टू सेट नाही घेऊ शकत, पण तुम्ही बिझनेसमॅन आहात, तुम्हाला एक बिझनेसमॅन बनायचे तर तुम्हाला सगळे कलेक्शन सेट वाईज घ्यावे लागतील. तुम्हाला कलर ऑप्शन पाहिजे असेल, आणि असं नाही लेडीज लोकांना जर एक पीस दाखवला तर ते लगेच सॅटिस्फाईड नाही होत, त्यांना 10 ते 15 व्हरायटीज आपल्याला ओपन करून दाखवावं लागतात. त्याच्यासाठी त्यांच्याकडे कलर डिझाईन पण आपल्याला हवे. तुमच्याकडे असले तर तुम्ही पटकन दाखवू शकतात आणि नसले तर तुम्ही काय दाखवू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, बंच टू बंच घ्या, कारण कलर ऑप्शन प्रत्येकाची चॉईस, प्रत्येकाचं म्हणजे मेंटॅलिटी वेगवेगळी असते, त्या हिशोबाने तुम्हाला कलर ऑप्शन ठेवणे जरुरी आहे. हे बघा, हेवी बॉर्डर मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. खूप सुंदर आहे. जॉर्जेट झालं, वेटलेस झालं, शिफॉन झालं, जिमी चू झालं, अगदी वेगवेगळे कलेक्शन वेगवेगळ्या क्लॉथ मध्ये तुम्हाला इथे अवेलेबल मिळत असतात. हे बघा, नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. छानपैकी जॉर्जेट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. डार्क अशा शेड मध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि छानपैकी तुम्हाला गुलाबाचं फुलाचं प्रिंटिंग पण याच्यावर मिळणार आहे. याच्यावर लेस या पद्धतीने तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे दुकान जर म्हटलं ना, दुकानात सगळ्या व्हरायटीज आपल्याला ठेवाव्या लागतात. म्हणजे प्रिंटेड पासून तर डायट फॅन्सी पर्यंत, बनारसी सिल्क असो किंवा आपल्याकडे काठापदराचं कलेक्शन चालत असतं, तेही सगळं कलेक्शन ठेवणं जरूर म्हटलं जातं. आता कलेक्शन म्हटलं की असं वाटतं की नेमकं कुठलं ठेवायचं. साड्यांमध्ये तर खूप साऱ्या व्हरायटीज असतात, पण मंडळी जर तुम्हाला वाटत असेल मनातल्या ज्या पण शंका असतील त्या तुम्ही इथं आल्यानंतर क्लिअर करू शकता. बऱ्याचशा नवीन व्यापारी असतात, नवीन बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार करतात, महिला आहेत, त्यांना सर्वात मोठा प्रश्न अडतो की मॅडम जर आम्ही बिझनेस स्टार्ट केला तर आम्हाला कसं कळेल की बिझनेस चालू करण्याच्या आयडिया कशा असतील किंवा चालू केल्यानंतर काय काय कशा कशा प्रॉडक्ट आम्ही ठेवू शकतो. तुम्ही बिनधास्तपणे एकदा इथं व्हिजिट करा, तुम्हाला व्यवस्थित गायडन्स दिली जाते. नवीन बिझनेस असो किंवा तुमचा अगोदरपासून असो, तुम्हाला इथं आल्यानंतर गायडन्स आरामात दिले जातात. कारण बऱ्याचशा महिलांना समजत नाही की आपल्या एरियात काय चालेल किंवा काय नाही चालत. आपल्याला त्या सगळ्या शंकांचे प्रश्न तुम्हाला ते प्रश्नांचे उत्तर इथे मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. नाही व्हिजिट करू शकत तर तुम्ही व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. आशा करते हा व्हिडिओ तर नक्की आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.